बातमी महाराष्ट्रातून राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींच्या मागण्यांसाठी राजप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा तुकाराम बाबाने घेतली माजी मंत्री महादेव जानकर राजू शेट्टी यांची राज्यातील एक लाख चौतीस हजार मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थीवर आज शासनाच्या चुकीच्या भूमिका व धोरणामुळे बेरोजगारीची कुराड कोसळली आहे शासन नियमावर बोट ठेवत आहे तेव्हा या प्रशिक्षणार्थींना न्याय मिळावा यासाठी श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटना प्रयत्नशील आहे पण शासनाने अद्याप निर्णय घेतलेला नाही मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींना न्याय मिळावा यासाठी आपण बळ द्यावे यासाठी श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्वा तथा चिकलगी भैयार मठाचे मठाधिपती हबाप तुकाराम बाबा महाराजांनी रासपचे सर्वे सर्वा तथा राज्याचे माजी मंत्री महादेव जानकर माजी खासदार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांची भेट घेतली मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना अंतर्गत लाडका भाऊ योजना या योजनेखाली महाराष्ट्रातील एक लाख चौतीस आज किमान आधी सहा महिन्यांनी नंतर पाच महिन्याचा अकरा महिन्यापासून वेगवेगळ्या सरकारी खात्यामध्ये काढल्यात आहे या तरुणांना त्यांची निवड करत असताना त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी आश्वासन दिलेलं होतं की आधी प्रशिक्षण घ्या आणि त्यानंतर त्याच ठिकाणी तुम्हाला परमानंद करू परंतु ही निवडणुकीच्या तोंडावर एक भूलता होती असं आता हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं आहे आणि या सर्व तरुणांना ज्यांनी त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून आपले असणारे व्यवसाय आपले असणारे खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या सोडून सरकारी नोकरीमध्ये संधी मिळते म्हणून प्रशिक्षण योजनेमध्ये सहभागी झाले आणि आज सरकार त्यांना वाऱ्यावर सोडलं चित्र बरोबर नाही यासाठी आदरणीय तुकाराम बाबा महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून त्या सर्व विद्यार्थ्यांचं त्या सर्व तरुणांचं संघटन केलं आंदोलनं केली दिंडी काढली त्यामुळं पाच महिन्याची मुदतवाढ झाली आणि ती मदत तीस तारखेला तीस सप्टेंबरला संपते आहे तेव्हा इथून पुढे एक मोठं आंदोलन करावं लागेल परमनंट राहून देत पण आहे त्या स्टायपेंडवर किंवा त्याच्यामध्ये काही भर टाकून कंत्राटी स्वरूपामध्ये या तरुणांना पुन्हा सेवेत घेतलं पाहिजे ही आपली प्रमुख मागणी आहे सांगलीमध्ये झालेल्या आंदोलनाला मी पाठिंबा दिलेला होता ठिकठिकाणी जेवढी आंदोलनं झाली त्या सगळ्या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा होताच पुढेही राहील तीस तारखेला एकनाथ साहेबांनी तुकाराम महाराजांना चर्चेसाठी बोलवलेलं आहे त्या माहिती की ते काय होते बघू अन्यथा एक मोठा संघर्ष आपल्याला सगळ्यांना मिळून महाराष्ट्रात करायचा आहे एवढंच मी आपल्या सगळ्यांना त्यागी पुरुष तुकाराम महाराज माझेही ते गुरु आहेत दृष्टीने मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी मला आशीर्वाद द्यावा मी त्यांच्याबरोबर आहे आणि त्यांचं जे जे आहे ते जवळजवळ दीड लाख विद्यार्थ्यांच्याबद्दल कामगारांच्याबद्दल जो अन्यायात्मक हे सरकार करत आहे सरकार असू असणार सरकारला आपल्या माध्यमातली मागणी घेतली आहे की तुकाराम महाराजांच्या पाठीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष सर्व आहे तर तुम्ही त्या ज्या न्यायिक मागण्या आहेत त्या न्यायिक मागणी सोडत आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय एकनाथ आणि आदरणीय आदित्य निधन की आज आम्ही सरकारमध्ये नाही आमचं सरकार नाही तुम्ही मंडळींनी की हा चांगला निर्णय घेऊन एक चांगलं काम करावं असं हे नम्र आव्हान